या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते माननीय आमदार बाळासाहेब पाटील साहेबांचे या ठिकाणी पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपणा सर्वांचे नेते, या तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री विक्रमसिंहजी पाटणकर दादा यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय मेहबूबभाई शेख यांचे या ठिकाणी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुनील भैया माने यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते माननीय दीपक बापू पवार साहेब यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे
महत्वाची निवडणूक समोर आल्यानंतर ही आपली बैठक होत आहे आणि पक्षशिस्त मानत असताना मार्गदर्शन या पलीकडे दुसरा कुठला विषय नाही आज. साहेबांनी वेळ दिलेली आहे, मार्गदर्शन आपल्या सर्वांना साहेबांचं घ्यायचं आहे, नेते मंडळींचं मार्गदर्शन या ठिकाणी घ्यायचं आहे. परंतु शेवटीशी राजकीय परिस्थिती या तालुक्याची सांगत असताना मला या ठिकाणी अभिमानाने सांगू इच्छितो की गेल्या पस्तीस चाळीस वर्ष आपण सर्वांच्या सहकार्याने, आपण सर्वांच्या मदतीने, आपण सर्वांच्या श्रमाने आपण ही संघटना, ही एक मजबूत अशी संघटना पाटण तालुक्यात उभा करायला आपल्याला यश मिळालेलं आहे. अगदी एकोणीसशे ऐंशी सालापासून आपण जर सुरुवात केली तर सलग पाच वेळा दादांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या ताकदीने आपण विधानसभेचं आमदारकी आपल्याकडे ठेवायला आपल्याला यश मिळालं. पाच वर्ष आपल्याला कॅबिनेट मंत्री मिळाले. त्याच्यानंतर एक पाच वर्षाचा कालावधी गेला, काहीतरी अपघात झाला. परंतु आजपर्यंतचा जर इतिहास बघितला तर आपण सहाव्यांदा पुन्हा दोन हजार नऊ ला आपण आमदारकी ही मिळवली. आणि तालुक्याचा इतिहास बघितला तर गेल्या चाळीस वर्ष खरेदी विक्री संघ असू देत, पंचायत समिती फक्त अडीच वर्ष आपल्या ताब्यातून गेली होती, नाहीतर पस्तीस वर्ष पंचायत समिती ही आपल्या संघटनेच्या ताब्यामध्ये आपण राहण्यासाठी ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी यशस्वी झालेलो आहोत. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जिल्हा परिषदेचे पद वेळोवेळी आपल्याला तालुक्यात या ठिकाणी मिळायला आपल्याला यश मिळालं होतं. पहिल्या चौदा वर्ष दादा सहकारी साखर कारखान्यामध्ये सुद्धा संचालक होते, परंतु नंतरच्या सुद्धा एका निवडणुकीमध्ये दादा आणि आनंदराव बापू त्या ठिकाणी निवडून आलेले होते आणि फार कमी मतांनी आपला पराभव झालेला होता. आज आपण या ठिकाणी फक्त साहेब आहेत, बाळासाहेब पाटील साहेब आहेत, अध्यक्ष आहेत, या मंडळींचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. निश्चितपणे साहेबांच्या मार्गदर्शनामुळं आपल्यामध्ये सुद्धा एक ऊर्जा येऊन आपण पुन्हा कामाला पुन्हा कामाला लागून सत्ता कशी मिळवायची या दृष्टीने आपण सर्व तळागाळापर्यंत प्रयत्नशील राहत असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा बाळगतो. साहेब, बूथ कमिटीच्या संदर्भात आता पूर्वी तीनशे अठ्ठ्याण्णव बूथ होते, मला वाटतं आता चारशे पाच काहीतरी झालेले आहेत, वाढलेले आहेत, चारशे नऊ झालेले आहेत, हे काय बूथ वाढलेले आहेत. परंतु ज्या ज्या ठिकाणी बूथ आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही मंडळींनी बूथ कमिटीची स्थापना केलेली आहे. पुन्हा विद्यार्थी मंडळींनी सुद्धा त्या त्या गावातले सोशल मीडियावरती त्या त्या बूथमध्ये जे जे ॲक्टिव्ह आहेत या मंडळींचे सुद्धा मार्गदर्शन शिबिरे घेतलेली आहेत. पुन्हा ज्या काय स्कीम्स आहेत सर्वसामान्य माणसाला लाभ होण्याच्या दृष्टीने त्या स्कीम्सची सुद्धा एक पुस्तिका काढून आम्ही त्या प्रकारचे मार्गदर्शन युवकांना प्रत्येक बूथमधलं सुद्धा आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.
आजपर्यंत राजकारणातल्या जवळजवळ सगळ्या सभा आपण ज्या ठिकाणी आज घेतोय आणि याच प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादानं आपण आजपर्यंत काम करत आलो. भविष्यात पुन्हा एकदा या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी लढणं आवश्यक आहे. आज देशाची अवस्था आणि राज्याची अवस्था काय झालेली आहे हे आपण पाहतोय, उघड्या डोळ्यानं बघावं लागतंय, काही करता येत नाही. परंतु आपल्याला हे बघत बसून चालणार नाही. ही लढाई सर्वसामान्य जनतेच्या हिताची आहे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देणारी ही आपली लढाई आहे. इथं प्रत्येक जण आहे, सगळेजण भाषण करायची म्हणले तर काही कोणी कमी पडणार नाही, सगळे आपले पदाधिकारी, परंतु अजून आपल्याला पुष्कळ भाषणं करायची आहेत. आता ही पाहुणे मंडळी आलेली आहेत, त्यांचं मार्गदर्शन होणं आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यामुळं मी म्हणेन की ह्यांचं मार्गदर्शन आपल्याला घेणं, कारण आपण तालुक्यात फिरतोय, ज-, जिल्ह्यामध्ये फिरतोय, पण ही संपूर्ण महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि जे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ही फिरतात आहेत. राजकीय परिस्थितीचं भान या मंडळींना आहे, ज्ञान या मंडळींना आहे, त्यांचं मार्गदर्शन घेणं आपल्याला आवश्यक आहे. आणि निश्चितपणानं आपण जी विचारधारा, या विचारधारेपासून आपण हटायचं नाही आहे. मात्र आपल्याला कुठल्याही परिस्थितीत या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी लढा हा द्यावाच लागणार आहे आणि सत्तेमध्ये जाणं आवश्यक आहे.
दिवस खूप चांगला आहे. म्हणजे पाटणला या राज्याने दिशा दिली. कोयना माईचा उगंब पाटणमध्ये होतोय आणि ज्या धरणानं या राज्याला लाईट दिली त्या धरणाच्या पायथ्याशी आपण बसलो. साहेबांचा दौरा आजपासून सुरू होतोय महाराष्ट्रामध्ये. मी विशेषतः कार्यकर्त्यांचं अभिनंदन करेन की तुम्ही एवढ्या संघर्षातनं टिकला. अध्यक्ष साहेब, प्रशासन सगळं जिल्ह्याचं पाटणमध्ये काम करतंय आणि त्या प्रशासनामध्ये हे कार्यकर्ते टिकलेत, हे कार्यकर्ते खऱ्या अर्थानं अभिनंदनास पात्र आहेत. हा दादांचा लढवय्या कार्यकर्ता आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की एवढ्या संघर्षातनं आपण आदरणीय दादांच्या विचाराच्या, आदरणीय साहेबांच्या विचाराशी ठाम राहिलात. आज ज्या ठिकाणी सभा होते त्या सभेच्या पाठीमाग रामरायाचं मंदिर आहे. प्रांताध्यक्षांना रामाचा आशीर्वाद आहे आणि नुसत्या रामाचा नाही तर राम लक्ष्मण सीतेचा आशीर्वाद आहे. आदरणीय स्वर्गीय बापूंनी त्या ठिकाणी कारखान्यावर खूप मोठं मंदिर बांधलंय. ते मंदिर सर किती साली बांधला सर अध्यक्ष साहेब? आणि या मंदिर किती वर्षापूर्वीच आहे?
तीन तीनशे वर्षापूर्वी मंदिर आहे, तीनशे सत्तावन्न वर्ष झाली. काल महायुतीचे नेते काय म्हणले की महाराष्ट्रात सहानुभूती मिळवायचा प्रयत्न केला जाईल. माझा नेता आदरणीय पवार साहेब यांना कधीही सहानुभूतीची गरज नाही. महाविकास आघाडीत सहानुभूतीची गरज आहे, रामाची गरज आहे, धर्माची गरज आहे, जातीची गरज आहे. पवार साहेबांचं काम बोलतंय महाराष्ट्रामध्ये. तुमचा माझा नेता असा आहे की कधीही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधीही सहानुभूतीनंतर मतं मागितली नाहीत. या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. पंचायत राज्याची निर्मिती झाली आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी मंडल आयोगाची स्वीकारणा केली. साई माई कोष्टी जात असेल सर्व जातींना त्या ठिकाणी सत्तेमध्ये संधी मिळाली पाहिजे, आदरणीय पवार साहेबांनी ओळखलं. महिला धोरण असेल, क्रीडा धोरण असेल, शेतीचं धोरण असेल, फलोत्पादन धोरण असेल, औद्योगिक धोरण असेल, शैक्षणिक धोरण असेल, आदरणीय पवार साहेबांनी केलेलं काम या महाराष्ट्रामध्ये दुसरा त्या तोडीचा नेता आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये झाला नाही, हे त्या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे.
या पाटणमधलं एक विशेष आम्हाला आकर्षण पाटणकर दादांच्यामुळे या पाटणचं आहे. खरं तर माझ्या अगोदर बरीच भाषणं झाली, सत्यजित दादा पण आता थोडं थोडं आक्रमक बोलायला लागलेत. अजून आक्रमक व्हायची गरज आहे, कारण दादा आता आमच्या पिढीची अशी अपेक्षा आहे की ज्याला जी भाषा कळते त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे.
राज्यामध्ये मध्यंतरी उद्धव ठाकरे साहेबांना सोडून काही मंडळी त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी शासन स्थापन केलं. खरं तर स्थिर शासन होतं. स्थिर शासन असताना सुद्धा पुन्हा त्या ठिकाणी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी फोडायची काही गरज नव्हती. पण ज्या राजकर्त्यांनी, ज्या भाजपने हा प्रयोग केला त्यांना अजूनही असं वाटत नाही की आपली सत्ता ही महाराष्ट्रामध्ये येऊ शकते किंवा लोकसभेला जागा मिळू शकतात, आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा हा प्रयोग त्या ठिकाणी केला आणि राष्ट्रवादी पक्षामधली काही मंडळी त्या ठिकाणी गेली, तिथं जाऊन मंत्री महोदय सुद्धा झाली. काही नावं ही आश्चर्यकारक अशा प्रकारची नावं सुद्धा त्या ठिकाणी आहेत. आज आपल्याला आपण बघितलं तर एकंदर राज्यामध्ये, देशामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या बद्दलची सहानुभूती लोकांच्या मनामध्ये आहे. गेले साठ पासष्ट वर्ष सर्वसामान्य लोकांसाठी पवार साहेबांनी काम केलेलं आहे. वाडी वस्तीवर जाऊन त्या ठिकाणी माहिती घेण्याची भूमिका, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका ही पवार साहेबांची आहे. काँग्रेसचा एक विचार आहे, काँग्रेसच्या विचाराचे सुद्धा अनेक गावामध्ये मतदार असतात. कुठली सत्ता आली काय आली तरी काँग्रेसचा विचार ती मंडळी सोडत नाही. आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी शिवसेना आहे, जे उद्धव ठाकरे साहेब चालवतात, त्यांचाही मतदार हा मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात पाटण या दुर्गम भागामध्ये आपण बघितलं तर मुंबईवर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. आणि म्हणून त्याही पक्षाचे किंवा उद्धव ठाकरे साहेबांना मानणारे मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे.
आज महाराष्ट्रातल्या लहान मुलांनाही कळतंय की माणसं पक्ष सोडून का गेली. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडल्यानंतरही भारतीय जनता पक्षाची मताची बेरीज होत नाही, हे पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो लक्षात घ्या. आमच्या बरोबर जे होते ते जात असताना त्यांच्या बरोबर तीन चार टक्क्यापेक्षा जास्त मतं महाराष्ट्रातली गेलेली नाहीत, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रातलं राजकारणातलं मतांचं गणित जे आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस पक्ष आणि आपला पक्ष जो काही आज पवार साहेबांच्या मागे आहे यांची बेरीज अनेक मतदारसंघात जास्त होते, हे कधी विसरू नका. या मतदारसंघात देखील तेरा हजाराचा फरक आहे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत. तुम्ही नावरम होऊ नका, पाच सात महिने त्रासाचे जातील, पण या समोरच्या बाजूची शिवसेना फुटून गेलेली आहे हे कधी विसरू नका. खरा शिवसैनिक पाटण विधानसभा मतदारसंघातला तुमच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही आणि तो तुम्हाला चांगली साथ देईल, हा माझ्या मनातला विश्वास आहे. त्यामुळे तुम्ही ठीक आहे, सत्तेत असणाऱ्यांनी किती माज दाखवायचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. सत्तेत असताना नम्रतेनं बोलायचं असतं, समोरच्याचा आदर ठेवायचा असतो. वाडवडिलांची आपुलकीची भाषा वापरली तर समोर बसणारा इथं तिकडं आता पाक मारुतीच्या देऊळ आहे तिथं तिथं बसणारा शेवटचा माणूस घरी जाताना म्हणे काय वंगाळ बोलतोय, ह्याला काय तोंडाला काय आहे काय हाड आहे की नाही ह्याच्या जिभेला? कारण त्याचा तो काय मला बांधील नाहीये, तो बघायला आलेला आहे की कोण नेता पाटणकर साहेबांनी बोलवलाय, कोण भाषण करायला आलाय आणि घरी जाताना तो काय घेऊन जाणार संदेश, याला जास्त महत्व दिलं पाहिजे. आणि म्हणून सामान्य माणसाच्या मनामध्ये हे महाराष्ट्रात रामराज्य व्हावं असं होतं. आता महाराष्ट्रातलं रामराज्य मगाशी सांगितलेल्या घटनेमध्ये आहे का याचा खरा विचार करा. तीनशे सत्तावन्न सत्तावन्न वर्षापूर्वी हे राम मंदिर बांधलं, आमच्याकडे एक आम्ही राम मंदिर बांधलं, अनेकांनी राम मंदिर बांधली. राम मंदिर बांधलं, हे राम मंदिर आहे म्हटल्यावर पाटण तालुक्यातले शंभर टक्के मतं काय आपल्याला मिळतात काय? आहेत का तसं काय आहे? ज्याची त्याची ज्याच्या त्याच्या गणपती आहे, हनुमान आहे, ज्योतिबा आहे, खंडोबा आहे, तिकडं तुळजाभवानी आहे, किती म्हणून देव सांग. आपला महाराष्ट्र लय देवांना फॉलो करतो, एकालाच नाही.
अनेक देव आहेत, अनेक देवारे आहेत, अनेक मंदिरं महाराष्ट्रात आहेत की ज्या मंदिरांमध्ये सामान्य माणसांच्या भावना, श्रद्धा दडलेली आहे. आणि ही श्रद्धा जी आहे ती महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे संघर्षाचा प्रोत्साहन तयार केलं, ही सगळी महाराष्ट्रातली देवळं त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे उभी राहिली. म्हणून दिल्लीहून कुणी आला तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा पराभव करण्याचा एक मोठा आदर्श महाराष्ट्रात आणि देशात घालून दिला. आज शरद पवार साहेब का नको आहेत तर ते झुकत नाहीत म्हणून नको आहेत. शरद पवार साहेबांचा त्रास का होतो तर ते हो म्हणत नाहीत म्हणून होतो. शरद पवार साहेबांची अडचण तुम्हाला का होते तर ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागत नाहीत म्हणून होते. आणि म्हणून आज त्यांच्या स्वाभिमानाच्या मागं तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठामपणानं उभा राहणं ही तुमची आमची महाराष्ट्रातल्या जनतेची परीक्षा असं मला वाटतं. मी आपल्याला विनंती करायला एवढी चालू आहे, लांबडं भाषण करायची गरज नाही मला. मी एवढीच विनंती करायला आलोय की काळ येणारा आपल्या सगळ्यांच्या परीक्षेचा आहे. आपण सगळ्यांनी या परीक्षेला उतरलं पाहिजे. ज्या पवार साहेबांनी या ठिकाणी येऊन अनेक सभा केल्या, मला आठवतं की प्रत्येक विधानसभेच्या वेळी पाटणला सभा झाली नाही अशी एकही निवडणूक झाली नसेल. प्रत्येक निवडणुकीला पवार साहेबांच्या सभेनं आपल्या कार्यक्रमाची, आपल्या सभेची, त्यानंतर तेवढी मोठी सभा होत नाही, ही परंपरा पाटणने आजपर्यंत ठेवलेली. ठीक आहे, काही वेळा आपला पराभव झाला असेल, पण तुम्ही सगळ्यांनी सत्यजित पाटणकरांच्या मागे आजही प्रतिकूल परिस्थितीत कायम संघर्ष करत काही हाल अपेष्टा सोसलेल्या आहेत. सुनील मानेंनी सांगितलं ते बरोबर आहे. सत्ता आल्यावर इकडं विसरलो जातो आणि इकडच्यांच्याकडेच लक्ष जातं, तसं होणार नाही म्हणून कोण कोण आता आहेत हे बघायला मी खरं आलेलो आहे. पक्ष हा लोकशाही तत्वाने चालला पाहिजे आणि पक्ष हा लोकशाही तत्वाने चालत असताना खालून वर येणाऱ्यांना प्रत्येकाला संधी आहे, ही भूमिका. आज सकाळीच मी आमच्या जिल्ह्यातल्या निवडणुकांना बरेच कोणाला बदलायचे काय बदलायचे विचारलं आणि तिथं जाऊन तिथं लोकांच्या समोर निर्णय घ्यायच्या देखील आम्ही सूचना दिल्या. कारण हा पवार साहेबांना मानणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्षातून आपण बाहेर आलो त्यावेळी देखील आपली ही भूमिका होती की पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे आणि त्या लोकशाहीची बूज ठेवून हा पक्ष आजपर्यंत चालला. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत. रामाचं मंदिर झालं, आनंद आहे, पण तुम्ही परवा आमच्या कोल्हे साहेबांनी लोकसभेत केलेलं भाषण जमलं तर युट्यूबवर बघा. खासदार डॉक्टर कोल्हे, अमोल कोल्हे, जमलं तर वेळ करा, नातवाला सांगा युट्यूबवर काढून मला जरा ऐकायला दे. थोडं भाषण आहे, पंधरा एक मिनिटाचं असेल मला वाटतं, आठ मिनिटाचं आहे, पण त्या भाषणामध्ये भारताची काय परिस्थिती आहे ही अत्यंत थोडक्या भाषेत शब्दात त्यांनी मांडलेलं आहे. आणि माझी आपणाला विनंती आहे की त्या सगळ्या प्रश्नामध्ये भारताचे सगळे प्रश्न त्या भाषणात दडलेले आहेत. महागाई प्रचंड वाढलेली आहे. महागाईमध्ये सहासष्ट रुपयाचं पेट्रोल एकशे सहा रुपयावर गेलेलं आहे. डिझेल वाढलेलं आहे, गॅसची सबसिडी कमी झाली आहे. बाराशे रुपये गॅस झाला म्हटल्यावर आता आमच्या महिला देखील गॅसचा दराचा विचार करून करून थकल्या, त्यांनाही आता गॅस महाग वाटेन असं झालंय. कारण आम्ही लोकांना गॅसच्या किमतीची सबसिडी काढली हे सांगायला कमी पडायला लागलो. बूथ कमिट्या सुनील मानेंनी का आग्रह करतायत ते, तर बूथवरचा प्रत्येक माणूस ट्रेंड असला पाहिजे. त्याने मतामतापर्यंत दर दहा दिवसाला जाऊन पोचून देशात काय घडलेलं आहे हे सांगायचं काम केलं पाहिजे. आपण बऱ्याच वेळेला सांगतात की भाजपच्या बरोबर आर एस एस संघटना फार जोरात काम करते, जोरात काम करते, जोरात काम करते, जोरात काम करते. कुठल्या गावात आर एस एसचा माणूस असतो का? उगाच त्यांचा बाऊ करू नका, ते त्यांचं काम करू दे. आपण गावागावात आपली पार्टी आहे, गावागावात पार्टी आहे, ती गावागावात बूथ कमिट्या करून घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम जर आपण करू शकलो तर हा तेरा हजार मताचा तर गॅप कमी होईलच होईल. पण लोकसभेला देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला चांगला पाठिंबा लोक देतील. आणि म्हणून माझी विनंती आहे की तालुका अध्यक्षांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी बूथ कमिट्या सिन्सिअरली असतीलच तुमच्या बूथ कमिट्या, पण नसतील तर करा, पण प्रत्येक बूथ कमिटी दोन दोन तीन तीन महिला ताई पाहिजेत, ज्या महिला चुलीपर्यंत जातील आणि गॅसच्या किमती वाढल्यात म्हणून त्या बाईला सांगतील, चुलीपर्यंत जातील आणि काय काय वाढलेलं ह्याची यादी घेऊन घरातल्या भगिनींना आपल्या समजावून सांगतील.